नमस्कार. एकोणतीस मेच्या भागामध्ये अधिपती अक्षराकडे बघत असतो. ती म्हणते, असं का बघताय, तुम्हाला काही गिफ्ट हवं आहे का? अधिपती म्हणतो, अहो दिलाय की हा शर्ट. ती म्हणते, नाही म्हणजे अजून? तो म्हणतो, सांगू? अक्षरा प्रेमाने म्हणते, सांगा ना. आता अधिपती तिचा हात पकडतो आणि दोघंजणं मस्त डान्स करत असतात. आता अक्षरा आणि अधिपती एकमेकाच्या प्रेमामध्ये रमून जातात. अक्षरा तर पूर्ण भान हरपते. आता अधिपती चुटकी वाजवतो आणि म्हणतो, ओ काय झालं? ती भानावर येते आणि केसात हात घालते. तो म्हणतो, का काही झालंय का केसात? ती म्हणते, झिरमळ, कारण ती डान्स करताना वरून झिरमळ्या पडत असतात. ती त्याच्या गळ्यातली सोन्याची चैन ओढत म्हणते, झिरमळ्या नाही, ही तर चैन आहे. अधिपती म्हणतो, ओ झिरमळ्या, तुमचं काय असं झिरमीळ झिरमीळ झालंय? ओ. अक्षरा हसत म्हणते, काही नाही काही नाही. अधिपती म्हणतो, असं करताय होय? एक गिफ्ट तुम्हाला मागितलं तर तंद्री लागल्याचं नाटक करताय होय? हां? अक्षरा हसून म्हणते, नाही हो, मी नाटक नाही करत. तर तो गिफ्ट द्यायचं नसेल ना तसं सांगा, आमची काही चेन उडून घेणार वय? आम्ही एक गिफ्ट मागितल्यावर? तुम्ही मागितलं असतं तर आम्ही दिलं असतं. ए सूर्यभावा, जा बाबा जा, दिल्या घरी सुखी राहा, जा बाबा जा. अक्षरा गोड हसते आणि म्हणते, अहो खरंच नकोय. तो हसून म्हणतो, दिल झिरमीळ झिरमीळ हो गया. भुवनेश्वरीचं बाहेर लक्ष जातं तर दुर्गी चुरून ऐकत असते. भुवनेश्वरी म्हणते, ए दुर्गे ये इकडं ये. दुर्गी नाटक करत म्हणते, काय गं ताई? भुवनेश्वरी म्हणते, काय गं चुरून ऐकत होतेस? ती ती नाही ताई. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे जा आणि अधिपतीच्या औक्षणाची तयारी कर, त्यांना ओवाळायचे. दुर्गी म्हणते, वय तेच सांगायला आले होते, तयारी झाली. भुवनेश्वरी म्हणते, जा अधिपतीला बोलून आण. इकडे अधिपती म्हणतो, चल सूर्यभावा, अजून काही गिफ्ट मिळत नाही. अक्षरा म्हणते, अधिपती. तो थांबतो. ती ती थांबा ना. तर हो थांबलो की, बोला ना. अक्षरा म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तो म्हणतो, ऐकायलो, सांगा ना तुम्ही. तो वाट बघत असतो आणि डोळ्याने खुणवतो. ती ती तुमच्या लक्षात आलं असेल ना? तो म्हणतो, नाही हो. काय हा शर्ट? ती ती नाही हो. तो म्हणतो, काय लक्षात? व्हायलेट. ती ती वायलेट? तो घेतो. ती म्हणते, अहो वायलेट नाही, वॉलेट. तो म्हणतो, हां पाकीट पाकीट. ती ती नाही, तो मुद्दाच नाही आत्ता. तर तो काय नाही आलं माझ्या लक्षात? गाडीची चावी. आता अधिपती तिची चांगलीच फिरकी घेतो. ती ती नाही हो, ते नाही म्हणत मी. तर तो कशाला उगाचच चावी देता आम्हाला? ती ती अधिपती थांबा की. तर तो होय थांबलो की, बोला ना. ती म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी, मला बोलायचं आहे. तर तो बोला की. ती म्हणते, हो हो मी बोलणार आहे. आणि आकडे मोजायला लागते, दहा नऊ आठ सात. तो म्हणतो, मास्तरीनबाई मास्तरीनबाई.
ते दहा नऊ आठ सात नसतंय, एक दोन तीन असतंय. तुमची गाडी काय आज उलट्या ट्रॅकवर आहे का? ती म्हणते ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तिकडे बघा ना. आता अधिपती तिकडे बघतो आणि तोंडावर बोट ठेवतो आणि म्हणतो बोला की. ती म्हणते माझं ना तुमच्यावर I I love. तेवढ्यात आवाज येतो अधिपती. ती पुन्हा मोठ्याने आवाज देते. आता अधिपती बोट करून दाखवतो. दुर्गी आवाज देतच आत येते. अधिपती म्हणतो काय झालं गं ओरडायला? ती म्हणते अहो ताईने तुम्हाला खाली बोलवलं, चला. अधिपती म्हणतो पण तू का ओरडायली? दुर्गी म्हणते अहो ताईने तुमच्या नावाचा धोसरा काढलाय, चला. ती निघून जाते. अधिपती म्हणतो चला चला, आईसाहेबांनी बोलवलंय, पण चांगला दिसतो ना शर्ट? अक्षरा म्हणते मी कशाला खोटं बोलेल? तो म्हणतो नाही म्हणजे मला कसतरीच वाटायला लागलंय. ती म्हणते अहो सवय नाही ना तुम्हाला. तो जायला लागतो. ती म्हणते अधिपती मला बोलायचं आहे. तो म्हणतो नको हो, आता नको, आईसाहेबांनी बोलवलंय, चला तुम्ही पण खाली या. तो मागे येतो आणि पुन्हा आरशात बघतो आणि म्हणतो ह्या शर्टाने ना मला कसतरीच वाटायला लागलंय, बघा नाहीतर बदलतो. ती म्हणते अहो नका बदलू, खरंच खूप छान दिसतो. दुर्गी खाली जाते आणि म्हणते ताई अगं तू वाढदिवसाची एवढी तयारी केली, पण तिने अधिपतीला पहिलेच ओवाळलंय. पण एवढंच काय, तिने अधिपतीसाठी नवीन शर्ट पण आणला आणि अधिपतीने तो घातलासुद्धा. भुवनेश्वरी म्हणते असं कसं, दर वाढदिवसाला मी आणलेले कपडेच अधिपती घालतात, एवढंच काय, काय मामीच त्यांच्यासाठी कपडे आणतो आणि ओवाळायचा हक्क तिला कोणी दिला, हा हक्क तर आमचा आहे. आता भुवनेश्वरीची तनफन चालू असते. तेवढ्यात आजी येते म्हणते काय गं झाली का सगळी तयारी? आता भुवनेश्वरी काहीच बोलत नाही. चारू येतो म्हणतो कुठे गेला बड्डे बॉय? तेवढ्यात अधिपती आणि अक्षरा येतात. अधिपती म्हणतो नमस्कार करतो आईसाहेब. ती ती थांबा आणि पहिले आम्हासनी सांगा हे असे कार्टूनसारखे कपडे का घातले? आता अधिपती आणि अक्षरा हसतात. अक्षरा म्हणते मॅडम मी म्हटलं वाढदिवसानिमित्त काहीतरी चेंज नाही म्हणजे तुम्ही त्यांना असं कधी बघितलं नाही ना, आणि फॅक्टरीमध्ये मीटिंग वगैरे असते ना, म्हणून मी त्यांना म्हटले असे फॉर्मल ड्रेस घालत जा. आता भुवनेश्वरी कुच्चित हसते म्हणते तुम्ही याला चांगली कापडं म्हणतात, हे अशा नोकरावानी कापडाला कापडं कशी पाहिजे, मालकावानी, चार चौघात कळलं पाहिजे मालक आलेत, चार चौघात वाटलं पाहिजे नोकरांनी यांचं ऐकावं, मालकाने कशा ऑर्डरी सोडायच्या आणि नोकरांनी ऐकायच्या, हे असल्या कपड्यात कोण ऐकणार यांचं? अधिपती काढा काढा तो शर्ट काढा आणि या शर्टमधला कुठला बी शर्ट घाला. आता अधिपतीला काय करावं तेच कळत नाही, तो फक्त बघत राहतो. अक्षरा म्हणते मॅडम प्लीज असू द्या ना. भुवनेश्वरी म्हणते अजिबात नाही, काढा तो शर्ट.
अधिपती म्हणतो, मी काय म्हणतो आईसाहेब, पहिले तुम्ही ओवळून घ्या, नंतर तुम्ही आणलेले शर्ट घालतो आणि दिवसभर ठेवतो. भुवनेश्वरी म्हणते, यावर आम्ही तुम्हाला अजिबात ओवाळणार नाही. अक्षरा म्हणते, मॅडम असं काय करता, अहो छान दिसतो त्यांना तो शर्ट. दोघींचा वाद चालू असतो, पण अधिपती अक्षराकडून बोलत असतो. तेवढ्यात चारुहास म्हणतो, अक्षराने आणलेलं शर्ट छान आहे, असू दे की. भुवनेश्वरी म्हणते, जोपर्यंत अधिपती शर्ट काढणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांना ओवाळणारच नाही. फॅक्टरीमध्ये नीलमसमोर रमेश उभा असतो. तेवढे ओंक्या येतो आणि त्याच्याबरोबर दोन बॉडीगार्ड असतात. तो सगळ्यांना सांगतो, आता अजिबात घाबरायचं नाही, हे तुमच्या भावासारखे, तुम्हाला काही वाटलं ना तर यांना सांगायचं. तो बरंच काही बोलतो. त्या बायका म्हणतात, thank you हां भाऊ. आणि आता सगळे आनंदाने कामाला लागतात. ते दोन माणसं आता रमेशसमोर उभा राहतात. इकडे भुवनेश्वरी आग्रह करत असते, पण अधिपती म्हणतो, राहू दे आईसाहेब, तुम्ही पहिले ओवळून घ्या. ओ मास्तरीबाई, दे त्यांच्याकडं ताट. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.